पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सुंदर व सोपे भाषण. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूप खूपच वेगळी अशी होती. सुमारे दीडशेहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून उद्भवलेल्या श्वासाला स्वातंत्र्यांनी मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता. आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. स्वातंत्र्य दिन साजरा करणे, स्टेटसला फोटो लावणे म्हणजे देशप्रेम नव्हे. रक्ताची गरज असणाऱ्याला रक्तदान करणे, आपल्या घरातील परिसरातील कचरा कचरापेटीत टाकणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचे रक्षण करणे, सार्वजनिक वाहतुकीचे नुकसान न करणे, झाडांचे रोप लावून ते जगवणे, वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे हे देखील देशप्रेमच आहे. आपण नक्कीच हे सर्व करू शकतो. चला तर मग आपण सर्वजण एकत्र येऊन भारताला सर्वश्रेष्ठ देश बनवूया. शेवटी मी एवढेच म्हणेन की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आज आला, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आज आला. सारे मिळून भारत माता की जय बोला, सारे मिळून भारत माता की जय बोला. जय हिंद, जय Bharat. Please like, share and subscribe. भाषण आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.